श्रीमंत योगी छत्रपती शिवराय, ज्यांच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न उदयास आलं, अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. 2 वर्षात जर महाराष्ट्र अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला नाही, तर मी वसंतराव फुलसिंग नाईक स्वतः फासावर जाईल. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे प्रणेते, एक योद्धा हेगो गोरूमा, एक योद्धा हेगो गोरूमा, जेन कासा मोतीवाळो, निजामेरी दरबारे माई वाघे नाई डौकाळो, सोरा खंडे माई भूमियारी मुंडी तोडो, दिल्ली माई गुलाब खानेती लढेवाळो, तांडो लुटेन आयो मार दबायेवाळो, अन अंग्रेजेती बंड कीदो तो मारो सेवा भाया तोडावाळो, मारो सेवा भाया तोडावाळो, असे क्रांतीवीर सेवालाल महाराज। हाती न घेता तलवार, हाती न घेता तलवार, राज्य करिया विश्वावर, जगाला शांततेचे प्रतीक देणारे तथागत गौतम बुद्ध। अहो आठवा ना कसा असेल तो काळ, अहो आठवा ना कसा असेल तो काळ, गळ्यात मडकी आणि पाठीला झाडू। शूद्रांची अवस्था किड्या मुंग्यांपेक्षाही बेकार असताना समाज व्यवस्था बदलण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली. स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार, बौद्ध चळवळीचे नेते, विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। अरे प्रिय लेकरांची प्रेत, प्रिय लेकरांची प्रेत घेऊन खांद्यावर कशी राहिली असेल ती माय? साऱ्या जगाचं पोषण करणाऱ्या त्या भीम दुधावरची साय। गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती। भीमराव होते एक दिव्याच्या समान, भीमराव होते एक दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमाई वात होती, त्या दिव्याची रमाई वात होती। भुकेल्या मुलाची दशा पाहून ज्या माय माऊलीने स्वतःच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या सुद्धा काढून दिल्या होत्या, अशा त्यागमूर्ती माता रमाई। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा संघर्ष कोणाच्याही वाटेला आला नाही। शाळेमध्ये शिकू देत नव्हते, 32 पदव्या मिळवल्या। बैलगाडीत कोणी बसू देत नव्हते, विमानाने प्रवास केला। पाण्याला कोणी स्पर्श करू देत नव्हते, 14 सत्याग्रह केला। अंगाला कोणी स्पर्श करू देत नव्हते, ब्राह्मण मुलीशी लग्न केलं। मनुस्मृतीच्या कायद्यामध्ये अस्पृश्यांना कुठेही स्थान नव्हतं।
25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृतीचा दहन रायगडच्या पायथ्याशी असलेला महाड या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला आणि स्वतंत्र भारतासाठी एक कायदा लिहिला. ते संविधानाचे शिल्पकार ठरले. सत्यास बोलणारी जवान बोलतो मी, सत्यास बोलणारी जवान बोलतो मी, तुमच्याच लष्करातला जवान बोलतो मी. पाहून येते मला माझ्या रक्तात हिंमत, पाहून येते तुम्हाच माझ्या रक्तात हिंमत, आणि तुमच्यामुळेच इतका तुफान बोलतो मी, आणि तुमच्यामुळेच इतका तुफान बोलतो मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एके दिवशी परीक्षा देऊन घरी आले. घरी येताच जेवायला बसले. जेवता जेवता रामजी बाबांना विचारलं, बाबा तुम्ही जेवणार नाही? रामजी बाबा म्हणाले, भीमा तुमचं होऊ द्या, तुमचं झालं की आम्ही जेवतो. दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत परीक्षा देऊन घरी आले. घरी येताच जेवायला बसले. जेवता जेवता परत रामजी बाबांना विचारलं, बाबा तुम्ही जेवणार नाहीत का? बाबा म्हटले, भीमा नाही, तुम्ही जेवा, तुम्ही जेवल्यानंतर मी जेवतो. असे 4 दिवस गेले. पाचव्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परत परीक्षा देऊन घरी आले. जेवायला बसले. जेवता जेवता भरलेल्या डोळ्याच्या अश्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रामजी बाबांकडे गेले आणि म्हणाले, बाबा आज तब्बल 5 दिवस झाले, मी तुम्हाला विचारतो, बाबा तुम्ही जेवणार नाहीत का? तुम्ही म्हणता जेव्हा तुमचं होऊ द्या, त्यानंतर आम्ही जेवतो, त्यानंतर आम्ही जेवतो. पण बाबा मी जेवल्यानंतर या टोपलीमध्ये भाकरच राहत नाही, मी जेवल्यानंतर या टोपलीमध्ये भाकरच राहत नाही, मग तुम्ही खाता तरी काय? तेव्हा रामजी बाबा भीमराव आंबेडकरांना म्हणाले, भीमा तुम्ही शिकून इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा, इतके मोठे व्हा, तुमचे मोठेपण पाहून आमची भूक भागेल. आमची भूक आता अन्नाने नाही, तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाने भागेल. मारतो मी वाघही बस मोक्यात आला पाहिजे, मारतो मी वाघही बस मोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास बस डोक्यात आला पाहिजे. मारतो मी वाघही बस मोक्यात आला पाहिजे, एवढा विश्वास बस डोक्यात आला पाहिजे. आणि जाती धर्माचा विचार थोडा नंतर करूया, आणि जाती धर्माचा विचार थोडा नंतर करूया. त्याआधी देश आपल्या डोक्यात आला पाहिजे, त्याआधी देश आपल्या डोक्यात आला पाहिजे. परिस्थिती घरातले उजेड नाही म्हणून आपण अभ्यास करत नाही. ज्यांच्या घरात उजेडच नव्हता, ज्यांना खायला पोटभर भाकरच नव्हती.
ज्यांनी रस्त्यावरच्या खांब्याच्या दिव्याखाली 18-18 तास अभ्यास केला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया या विद्यापीठामध्ये शिकायला होते. त्यावेळेस त्यांच्यासोबत एक धनिक पुत्र होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18-18 तास अभ्यास करायचे. तो धनिक पुत्र एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाला, "बाबासाहेब, शरीराला नीट विश्रांती घेत जा, दुपार जेवत जा." तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या धनिक पुत्राला म्हणतात, "झोपण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही, झोपण्यासाठी माझ्याकडे वेळ नाही आणि दुपारचं खाण्यासाठी माझ्याकडे पैसा नाही." तो धनिक पुत्र काळजीने परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाला, "मग तुम्ही जगणार कसं? तुमच्या अंगात बळ कसं येईल?" तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या धनिक पुत्राला म्हणतात, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब त्या धनिक पुत्राला म्हणतात, "जेव्हा मला थकल्यासारखं वाटतं, जेव्हा माझ्या शरीरामध्ये बळच राहत नाही, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर राजर्षी शाहू महाराज उभे राहतात. तेव्हा माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराज उभे राहतात. तेव्हा माझ्या डोळ्यासमोर माझे दलित बांधव उभे राहतात. मला यांच्यासाठी शिकलं पाहिजे." जखडबंद साखळी, जखडबंद साखळी असले, त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस म्हणतात की खायला माझ्याकडे भाकरी नाही. आपल्याकडे सगळं असताना आपण शिकवण घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी घटना दिली, घटना कशासाठी दिली त्याचा आपण विचार करत नाही. गळ्यात मडकं होतं, पाठीला झाडू होतं, शूद्रांची अवस्था, किड्या मुंग्यां